दानियेल या पुस्तकातून घेतलेले वाचन. दानियेल नबुकदनेसर राजाला म्हणाला, महाराज, आपण दृष्टांत पाहिला, त्यात एक मोठा पुतळा आपल्या नजरेस पडला. हा पुतळा भव्य आणि तेजपुंज असा आपणापुढे उभा होता. त्याचे रूप विक्राळ होते. त्या पुतळ्याचे शिर उत्तम सोन्याचे, त्याची छाती आणि हात रुप्यांचे, त्याचे पोट आणि मांड्या पितळेच्या, त्याचे पाय लोखंडाचे आणि त्याच्या पावलांचा काही भाग लोखंडाचा आणि काही मातीचा होता. आपण स्वप्न पाहत असता कोणाचा हात न लागता एक पाषाण आपोआप सुटला आणि त्या पुतळ्याच्या लोखंडी आणि मातीच्या पावलांवर आदळून त्याचे फुटून तुकडे तुकडे झाले. तेव्हा लोखंड, माती, पितळ, रुपे आणि सोने ह्याचे चूर्ण होऊन उन्हाळ खळ्यातील भुशाप्रमाणे ती झाली. वाऱ्याने ती उधळून नेली, त्यांचा मागमूस राहिला नाही. पुतळ्यावर आदळलेल्या पाषाणाचा एक मोठा पर्वत होऊन त्याने सर्व पृथ्वी व्यापली. हेच आपले स्वप्न. आता याचा अर्थ राजाच्या हुजुरास आम्ही सांगतो. महाराज, आपण राजाधिराज असून आपल्याला स्वर्गीय देवाने राज्य, पराक्रम, बल आणि वैभव ही दिली आहेत. आणि जेथे जेथे मनुष्य जातीचा निवास आहे तेथील वनपशु व अंतराळातील पक्षी त्याने आपल्या अधीन केले आहेत. त्या सर्वांवर आपली सत्ता ठेवली आहे. सुवर्णाचे शिर आपणच आहात.
आपल्यानंतर आपल्याहून कनिष्ठ असे राज्य उत्पन्न होईल आणि पितळेचे असे तिसरे राज्य होईल. ते सर्व पृथ्वीवर सत्ता चालवील. चौथे राज्य लोखंडासारखे मजबूत होईल. लोखंड सर्वांचा चुरा करते तसे ते राज्य चूर्ण करणाऱ्या लोखंडासारखे सर्वांचे चूर्ण करील. आपण त्या पुतळ्याची पावले आणि पावलांची बोटे पाहिली. त्यांचा काही भाग कुंभाराच्या मातीचा आणि काही भाग लोखंडाचा होता. तसे हे राज्य द्विविध होईल. तरी मातीत लोखंड मिसळलेले आपण पाहिले तशी त्या राज्यात लोखंडाची मजबूती राहील. त्या पुतळ्याच्या पावलांची बोटे काही भाग लोखंडाची आणि काही भाग मातीची होती. तसे ते राज्य अंशतः बळकट आणि अंशतः दुबळे असे होईल. लोखंड मातीबरोबर मिसळलेले आपण पाहिले तसे त्या राज्यातले लोक इतर लोकांबरोबर नातेसंबंध जोडतील. पण जसे लोखंड मातीबरोबर एकजीव होत नाही तसे तेही त्यांच्याबरोबर एकजीव होणार नाहीत. त्या राजांच्या अंदानीत स्वर्गीय देव एका राज्याची स्थापना करील, त्याचा कधी भंग होणार नाही. त्याचे प्रभुत्व दुसऱ्याच्या हाती कधी जाणार नाही, तर ते या सर्व राज्यांचे चूर्ण करून त्यांना नष्ट करील आणि ते सर्व काळ टिकेल. आपण स्वप्नात असे पाहिले की कोणाचा हात न लागता त्या पर्वतापासून एक पाषाण आपोआप सुटला आणि त्याने लोखंड, पितळ, माती, रुपे आणि सोने यांचे चूर्ण केले. त्यावरून पुढे काय होणार हे त्या थोर देवाने महाराजांच्या हुजुरास कळवले आहे. हेच आपले स्वप्न आणि त्याचा अर्थही निसंशय हाच आहे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मंदिर उत्तम पाषाणांनी आणि अर्पणांनी कसे सुशोभित केलेले आहे ह्याविषयी काही जण बोलत असता येशूने म्हटले, असे दिवस येतील की जे तुम्ही पाहत आहात त्यातला पाडला जाणार नाही असा चिऱ्यावर चिरा राहणार नाही. तेव्हा त्यांनी त्याला विचारले, गुरुजी, ह्या गोष्टी केव्हा होतील आणि ज्या काळी ह्या गोष्टी घडून येतील त्या काळाचे चिन्ह काय? तो म्हणाला, तुम्हाला कोणी बहकवू नये म्हणून सावध राहा, कारण माझ्या नावाने पुष्कळ लोक येऊन मीच तो आहे आणि तो काळ जवळ आला आहे असे म्हणतील. त्यांच्या नादी लागू नका. आणि जेव्हा तुम्ही लढाया आणि दंगे ह्याविषयी ऐकाल तेव्हा घाबरू नका, कारण ह्या गोष्टी प्रथम होणे अवश्य आहे, तरी एवढ्यात शेवट होत नाही. मग त्याने त्यांना म्हटले, राष्ट्रावर राष्ट्र आणि राज्यावर राज्य उठेल, मोठे मोठे भूमिकंप होतील, जागोजाग रोगराई येईल व दुष्काळ पडतील आणि भयंकर उत्पात व आकाशात मोठी चिन्हे घडून येतील. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.